बघा, दहा मुलांना वीस किलो साखर तीस दिवस पुरते, तर एका मुलाला दोन किलो साखर किती दिवस पुरेल असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? सोडवण्यासाठीचं सूत्र लेकरांनो लक्ष द्या. एम वन डी वन छेदस्थानी डब्ल्यू वन बराबर एम टू डी टू छेदस्थानी डब्ल्यू टू ह्या दोन राशी आहेत. आता या गणिताची मांडणी कशी, या प्रस्तुत सूत्राच्या साहाय्यानं हा प्रश्न सोडवायचा. गणिताची मांडणी लक्षात घ्या लेकरांनो. इथं दहा मुलांना वीस किलो साखर तीस दिवस पुरते. मग ही वीस किलो साखर तीस दिवस पुरते, छेदस्थानी किती मुलांना? दहा मुलांना. पहिल्या राशीतील ही मांडणी अशा पद्धतीनं. समोर प्रश्न, एका मुलाला दोन किलो साखर किती दिवस पुरेल? साखर दोन किलो किती दिवस पुरेल? उदाहरणार्थ यक्स दिवस पुरेल. किती मुलाला? एका मुलाला. मुलांची ही संख्या लक्ष द्या, मुलांची संख्या इथं छेदस्थानी घ्या. याचा त्रिराशिक पद्धतीनं फक्त तिरपा गुणाकार, या पदाचा एक सोबत, या पदाचा या पदासोबत. वीस गुणिला तीस गुणिला एक छेदस्थानी दहा गुणिला दोन गुणिला एक्स. बघा, दहा दोन्ही वीस आणि दोन गुणिला पंधरा तीस, म्हणजे अंशस्थानी दोन पंधरा आणि एक उरले. दोन पंधरा गुणिला एक छेदस्थानी एक्स लिहिणं काय आणि समोर एक्स लिहिणं काय सारखंच. दोन गुणिला पंधरा तीस, तीस एक तीस, तीस बराबर एक्स. उदाहरणार्थ एक्स दिवस एका मुलाला दोन किलो साखर पुरेल असं आपण म्हणलं होतं. एक्स हे चलपद वापरलं होतं. एका मुलाला दोन किलो साखर किती दिवस पुरेल? मित्रांनो तीस दिवस हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, काळ, काम, वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. लेकरांनो, गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तो तुमचा आव्हानात्मक प्रश्न पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.